ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा करतो, आत्ताचा मी युवक बघतोय की जास्त दिवस त्यांना पूर्वपरीक्षा पास व्हायला लागतात आणि एखादी पूर्वपरीक्षा आपण पास होत नाही तर ते जास्तीत जास्त आपल्याला स्वतःला आजमावायला लागतात की नाही, असं कसं काय मी फेल होऊ शकतो. तर इथून माघारी जाऊन किंवा मार्ग बदलून दुसरं काय करण्यात लाज कशी काय बाळगायची गरज नाही आपल्याला. किंवा आपण म्हणतो की प्लॅन बी बनवा, प्लॅन बी बनवा याचा अर्थ की एकच गोष्ट एवढा वेळ करू नका की स्वतःवरचा विश्वास कमी व्हायला लागेल.
बरोबर.
मग तोपर्यंत करा जोपर्यंत तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे, तुम्ही करू शकताय. उगीच ह्याला दाखवायचंय त्याला दाखवायचंय, तो अधिकारी बनलाय तो बनलाय म्हणून काही करू नका. जोपर्यंत तुम्हाला आनंद वाटतोय अभ्यास करण्यात, जोपर्यंत तुम्ही त्यात एन्जॉय करताय, अभ्यास एन्जॉय करताय, ती प्रोसेस तुम्ही समजून घेऊन करताय, तोपर्यंतच करा. ज्या दिवशी तुम्हाला स्वतःला असं वाटेल की नाही मी हे करू शकत नाही किंवा मी अभ्यास करताना मला आता आनंद नाही वाटत आहे, त्यावेळेस बिनधास्त तुम्ही मार्ग बदलायला काही अडचण नाही. या जगात भरपूर मार्ग आहेत, असंख्य मार्ग आहेत आणि त्या मार्गात जाऊन पण तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्याचं उदाहरण मी आहे की मी मला पण असं म्हणायचे की स्पोर्ट्समध्ये जाऊन म्हणजे एकदम यू टर्न घेऊन तू काय करणार आहेस.
बरोबर.
तर बाकी ज्या वेळेस तुम्ही आनंदानं कोणतीही गोष्ट करता त्यावेळेस तुम्हाला सक्सेस शंभर टक्के मिळेल.